मराठी आहे. हा, विष्णू स्मरण.
हं.
औषध सेवनी विष्णू चिंतन, भोजन समयी जनार्दन, शयन काळी पद्मनाभ, विवाहात तैसे प्रजापती, समरकंदनी वदे चक्रधर, प्रवासी धारी त्रिविक्रम, देहत्यागी नारायण, प्रिय सहवासी श्रीधर, दुःस्वप्नी स्मर गोविंद, संकटी मधुसूदन, अरण्यात चिंती नरसिंह, अग्नि प्रलयी जलशायिन, जल आवर्ती वराह, गिरिकंदरी रघुनंदन, प्रयाण काळी वामन, सर्व कार्यात माधव, ऐसी ही ईशनामे सोळा, उठे प्रभात समय नित्य जो, सर्व पापातुनी मुक्त होई, विष्णुलोकी महान तो. असा आहे ते. हा, हॅलो.
बरोबर काका. हां.
हा, आणि त्याच्यामध्ये आता बघा, नुसतं ते मराठी आहे त्याच्यातलं सांगतो तुम्हाला. आता त्यामध्ये म्हटलेलं आहे ना, एक मिनिट, जल आवर्ती म्हणजे पाण्याला उधाण आलं किंवा पाण्यात भोवऱ्यात गावला की वराह.
हं. हं.
वराह म्हणजे ते विष्णूचा अवतार थोडक्यात म्हणजे. हा, अरण्यात चिंती म्हणजे चिंतन करा नरसिंहाचं.
हं, हं.
झाल्यानंतर एक प्रवासी धारी त्रिविक्रम, प्रवासात असताना धारी म्हणजे नावाचं धारण करा, म्हणजे नाव घ्या त्रिविक्रम, समजलं?
हं, हं.
हा, म्हणून औषध, हा म्हणून परत एकदा, औषध सेवन विष्णू चिंतन, भोजन समय जनार्दन, शयन काळी पद्मनाभ, विवाहात तैसे प्रजापती, समरकंदनी वदे चक्रधर, प्रवासी धारी त्रिविक्रम, देहत्यागी नारायण, प्रिय सहवासी श्रीधर, दुःस्वप्नी स्मर गोविंद, संकटी मधुसूदन, अरण्यात चिंती नरसिंह, अग्नि प्रलयी जलशायिन, जल आवर्ती वराह, गिरिकंदरी रघुनंदन, ज्ञान काळी वामन, सर्व कार्यात माधव, ऐसी ही ईशनामे सोळा, पठे प्रभात समय नित्यजो, सर्व पापातुनी मुक्त होई, विष्णुलोकी महान होई तो. म्हणजे औषधे चिन्तेद् विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसंगमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं संकटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलशायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत्. सर्वपापैर्विमुक्तोऽयं विष्णुलोके महीयते. इति श्री विष्णोर्षोडशनाम स्तोत्रं संपूर्णम. असे विष्णूचं सोळा नावाचं स्तोत्र संपूर्ण.